यवतमध्ये शुक्रवारी दुपारी झालेल्या तणावानंतर पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आले आहे शुक्रवारी रात्री आणि शनिवारी दिवसभर तणाव निर्माण करणाऱ्या जणांना ठोकण्यात या सर्वांना दौंड न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे दौंडमधील यवत गावात राज्य राखीव पोलीस दलाची तुकडी तैनात ता करण्यात आली आहे या प्रकरणी पोलिसांनी पाच स्वतंत्र गुन्हे दाखल केले आहेत तर सतरा जणांना अटक करण्यात आली आहे या प्रकरणातील पंधरा आरोपींना बुधवारपर्यंत पर्यंत दौंड प्रथम वर्ग न्यायालयाने सहा ऑगस्ट पर्यंत कोठडी सुनावल्याने आरोपींच्या वकिलांनी मान्य कोर्टात जोरदार युक्तिवाद ही संपूर्ण घटना घडली त्या दिवशी आठवडे बाजार होता आरोपी त्या ठिकाणी नव्हते हा जमाव कसा आला कुठून आला त्याबद्दल पोलीस स्पष्ट करतील असे म्हणत पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्यालाच वकिलांनी आव्हान दिले पोलिसांच्या मागणीप्रमाणे कस्टडी त्यांनी मागितली होती आणि पोलीस कस्टडीतून बुधवारपर्यंत आरोपींना पोलीस कस्टडी दिले आणि त्याच्यामधले जे गुन्हे बघितले तर बीएनएस एकोणपन्नास एकशे नऊ एकशे एकोण नऊ एकशे एक्याण्णव बरेचशे असे कल लावले जे जुनं तीनशे सात एकशे नऊ जे त्या त्या संदर्भातले गुन्हे लावले त्याच्यामुळे दोन्ही पक्षांचा युक्तिवाद प्रोसिक्युशनचा युक्तिवाद आणि आरोपींनी केलेला युक्तिवाद हे दोघे ग्राह्य धरून बुधवारपर्यंत न्यायालयाने दिले पोलिसांनी एकंदरीत एफ आय आर मधली कोणती माहिती केली होती कोण जी पोलिस कस्टडी आपल्याच मार्फत कोणता युक्तिवाद करण्यात आता आमच्या मार्फत असं युक्तिवाद करण्यात आला की जी घटना घडली ती मूलतः बाजार तळावर घडलेली आणि सगळे जे आरोपी आहेत जे बरेचशे सत्तर पंच्याहत्तर टक्के जे आरोपी आहेत ते व्यावसायिक आहेत म्हणजे कोण भाजी विकतं कोणाचं कशाचं दुकान आहे कोण त्याच्यामुळे आमच्या म्हणण्याप्रमाणे आरोपी तिथं नव्हतेच की मग कुठनं ना आला काय आला ह्या गोष्टी आम्हाला काही कल्पना नव्हत्या आमचा तो डिफेन्स आहे आम्ही तिथं नव्हतो त्या गटला घडली त्याच्यात आमचा काही संबंध आहे आमच्या एवढंच रोड बाकी काय हिंदू मुस्लिम विषय खरं तर आज बोलताना म्हटले की यामध्ये आरोपी हिंदू पण आहे मुस्लिम पण आहे आणि याला कसं काय जातीय एकंदरीत काय पोलिसांनी जे प्रोसिक्युशन जी एफ आय आर दाखल केली त्याच्यामध्ये हिंदू पण आरोपित आणि मुस्लिम पण आरोपीत आता त्याच्या संदर्भात पोलिसच तुम्हाला सांगू शकतील मला मी सांगणं योग्य होणार नाही कारण की ते एफ आय आर जे दाखल केली ती पोलिसांनी केली त्याच्यामध्ये त्याच्या संदर्भात तुम्हाला जे सांगतील ते पोलिस सांगतील आर्ग्युमेंट मध्ये एफ आय आर मधला फोकस केला होता मात्र हे संपूर्ण जे प्रकरण पाहता एकंदरीत असं वाटत नाही किंवा यामध्ये जे आर्ग्युमेंट तुम्ही केलं त्यामध्ये हिंदू मुस्लिम याच विषयावरती पूर्ण ते फिरल्याचं पाहिलं त्याच्यामध्ये पोलिसांनी जी एफ आय आर दाखल केली त्याच्यामध्ये हिंदू पण आरोपी आहेत आणि मुस्लिम पण आरोपी आहेत त्याच्यामुळे त्यांना का आरोपी केलं आता मी माझ्या आरोपींच्या संदर्भात जे सांगितलं की बाजार तळाव काम करणारी मुलं सगळी त्याच्यामुळे माझा त्याच्यामध्ये रोल नाही हिंदू मुस्लिम त्यांनी का मेन्शन केलं आरोपी का केलं पोलिसांचा प्रश्न आहे आम्ही सीसीटीव्हीचा मुद्दा ही तुम्ही सीसीटीव्हीच्या मुद्द्यामध्ये एकंदर सीसीटीव्हीच्या बाबतीत त्यांनी सांगितलं त्यांचं चालली इन्व्हेस्टिगेशन ते दाखव ज्या वेळेस इन्व्हेस्टिगेशन होईल पूर्ण त्यावेळेस पोलिसांच्या रिमांड रिपोर्ट पुढच्या येईल ते काय लेखी सगळे अयोग्य कलम आहेत कारण की आम्ही तिथे नव्हतो आम्ही तिथे बाजार तळ काम करणारे लोक आहेत आता पोलिसांनी जर एफ आय आर दाखल केली तर आम्हाला निष्करण त्याच्यामध्ये गोवण्यात आलं आम्ही सगळे कामगार लोक आहेत म्हणजे जिथं प्रॉपर्टी जरी असलो तरी आम्ही व्यावसायिक आहेत आणि बाजार असल्यामुळे कोण बाजारला घेऊन पिशव्या आले तुम्ही मॉबमध्ये आम्हाला दिसलो आम्ही कसं गुन्हा दाखल केला पोलिसांनी काय दाखल पन... केलं आता चे जे नवीन एकोणपन्नास एकशे नऊ एकशे पंचवीस तीस गुन्हे दाखल केले तीनशे सात जो आहे आयपीसी तो आहे इन्क्लूड केलेला आहे त्याचा आता नवीन एकशे नऊ आहे तर फिर्यादी फिर्यादी पोलिस स्वतः फिर्यादी पोलीस आहे त्यांच्या कशा पद्धतीने आणि ऍडव्होकेट पोपट जगन्नाथ कोलारी यातील आरोपी नंबर चौसष्ट साठ आणि चोवीस असे जे आरोपी त्यांची नावं सांगतो मी अभिजित दोरगे स्थानिक रहिवासी आहे प्रशांत दिवेकर आणि विशाल दोरगे असे ही तीन आरोपी या ठिकाणी या केसमध्ये नमूद केलेले आहेत आता ज्या गुन्ह्यासंदर्भामध्ये पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे टोटल पंचवीस कलम या ठिकाणी लावलेले आहेत ला माझा युक्तिवाद असा आहे कोर्टाला जरी एवढी पिशी मागितली आणि त्या पिशीला डिस्कार्ड करणं हे बचाव पक्षाचं काम असतं जे आरोपी आहेत ते स्थानिक आहेत आणि वाढीव कलम कोणतं लावलं आहे तर पी एन एस एकशे नऊ ते आता आय पी सीमधलं तीनशे सात आहे त्याच्यानंतर त्यांनी तीनशे त्रेपन्न लावलेलं ला आहे आणि तीनशे छत्तीस लावलेलं आहे जाळपोळ संदर्भामध्ये तर आम्ही त्या ठिकाणी आर्ग्युमेंट करताना असं सांगितलेलं आहे की असा कुठलाही प्रकार घडलेला नाही खरे आरोपी त्या ठिकाणाहून पळून गेलेले आहेत आणि जे आरोपी त्या ठिकाणी धरलेले आहेत हे आरोपी स्थानिक आहेत आठवडा बाजार शुक्रवार होता आणि त्या बाजारामध्ये ते भाजीपाल्याचा व्यवसाय करत होते मुळातच अचानक पोलिसांनी मॉब त्या ठिकाणी रोखायचं काम केलंय आणि लगेच त्यांना त्या ठिकाणी संशयावरून पकडले त्यांना हालचाल करायला जागा नाही ज्यावेळेस पोलिसांचा ट्रॅप होतो त्यावेळेस तो, तो शेतकरी आहे का अजून कोण व्यावसायिक आहे हे पाहत नाही त्या ठिकाणी त्यांना पकडले आणि त्या ठिकाणी त्यांना संशयावरून पोलिसांनी त्या गुन्ह्यामध्ये गोवलेलं आहे पोलिसांनी एफआयआर दाखल केली लोकांच्या विरोधामध्ये आता प्राथमिक दर्शनी पंधरा आरोपी यामध्ये केलेले आहेत ते अजून असे म्हणतात कि पाचशे ते सहाशे लोक आहेत मग पाचशे ते सहाशे लोक म्हणून संपूर्ण गाव आरोपी करणार का त्यांना लिहिलेला लिमिट पाहिजे ना आठवडा बाजारामध्ये किती आरोपी किती बाजार त्या ठिकाणी लोक असणार आहेत मग ते सगळ्याच लोकांना ते लो आरोपी करणार का त्यांनी त्या ठिकाणी केवळ काम करण्यासाठी ते मोगमपणे लिहिले असा आमचा युक्तिवाद आहे खरे आरोपी त्या ठिकाणून पळून गेलेत आम्ही वारंवार कोर्टाला सांगितलेलं आहे पुराव्यामध्ये तपासामध्ये काही संशय असेल तर तो, तो तपास करणं हे काम पोलिसांचं आहे आणि त्या अनुषंगाने भ्रमण कोर्टाने त्यांना बुधवारपर्यंत पोलीस कस्टडीत दिलेली आहे